नमस्कार मित्रांनो, जय Balumama. Balumama farm YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, आजचा जो टॉपिक आहे तो आपल्याला जे आहे काय झालं अडचण, बऱ्याच वेळा अडचण येतात आपल्याला की एखादं आपल्या ह्याच्यामधलं एखादं जर पिल्लू विकायचं असेल तर ते विकत असताना आपल्याला कसं विकायचं किंवा किती वजन आहे त्याचं किंवा त्याची प्राईस किती व्हायला पाहिजे हे आपल्याला सहजासहजी समजत नाही. साधारणतः 3 ते 4 वर्षानंतर हा अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते. परंतु तोपर्यंत मग आपण पहिले जे सुरुवातीचा जो काळ असतो आपला, पहिले वर्ष असेल, पहिले 1-2 वर्ष असेल, तर त्याच्यामध्ये जर आपण एकतर आपलं काटेकोर नियोजन नसते आणि काटेकोर नियोजन नसल्यानंतर काय होतं की आपल्याला त्याचं वजन वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरती ऑलरेडी आपला खुराकावरती किंवा त्याच्या चाऱ्यावरती खूप खर्च झालेला असतो. आणि जर विक्रीच्या वेळेस आपलं नियोजन जर नाही व्यवस्थित झालं तर साधारणतः 20,000ची वस्तू 18-16 हजाराला जर आपण विकली तर त्या ठिकाणी होणारे तोटे खूप सारे आहेत. तर त्याच्यामुळं आपण जे आहे ते विकताना थोडंसं एक 5-10 मिनटं तुमचे गेला वेळ तरी चालेल. तर त्या संदर्भात आपण आज जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काय झालं आणि एक दोन दादांनी कमेंट पण केली होती की बोकडाच्या वजनासंदर्भात थोडंसं सांगा. बऱ्याच लोकांनी व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती पण, परंतु थोडंसं तुम्ही सांगितलं तर आम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं आयडिया येऊन जाईल. तर ॲक्च्युली त्यासाठी आता आपल्याला आपल्याकडे हा बोकड आहे, मोठा आहे, साधारणतः 1 वर्ष वय आहे, अजून आदत आहे, बिटल जातीचा बोकड आहे. तर तो साधारणतः आपल्याला जर आज लोकल मार्केटला जरी विकायचं म्हणलं तर याला व्यापारी नेत आहेत कापण्यासाठी, काही अडचण नाही आहे. साधारणतः तो किती किलो भरेल, हा याची कितीला विकावा हे आपल्याला साधारणतः बघायचं. तर आपण त्याचे आपल्याकडे आता काही वजन काटा अवेलेबल नाही आहे. वजन काटा नसल्यामुळं जे आहे ते आपण याच्यावरती आपल्याकडे जे टेप आहे त्या टेपवरती याचं वजन करणार आणि त्याप्रमाणे याचं किती वजन भरतंय ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर मित्रांनो, हा जो बोकड आहे तर साधारणतः तुम्हाला सांगायचं जर झालं तर मी काल मार्केटला म्हणजे व्यापारी घरी बोलवले होते आणि व्यापाऱ्यांनी कटिंग मार्केटला हा जो बोकड आहे तो फायनल 18,000 रुपये किमतीला मागितलेला. तर आज आपण याची किंमत जी आहे ते साधारणतः आपण बघणार आहे की याचं वजन किती भरतंय. आपण काय वजन केलेलं नव्हतं, बाय चान्स त्यांना डायरेक्ट आले होते त्यावेळेस बोलवलं होतं आणि फायनल अँड फायनल म्हणले 18,000 रुपयाला द्यायचं असेल तर द्या, नसेल तर तुमचं त्या. तर आपण बघणार आहे याचं वजन किती भरतंय आणि बरोबर योग्य मागितलं आहे का नाही. तर या ठिकाणी वजन आणि हे कसं मोजायचं ते तुम्हाला सांगतो. साधारणतः याच्यामध्ये करत असताना तुम्हाला काय करायचे, हे जे आहे हा बोकड जे आहे याचे पाय बघा, पुढचे पाय फरे, हे पायाच्या लगत चिटकूनचा जो भाग आहे तर त्याचा घेरा तुम्हाला मोजायचा. तर तो मोजता असताना तुम्हाला बघा काय करायचे, या ठिकाणी अशा पद्धतीनं पायाला चिटकून तुमचा जो आहे तो या ठिकाणी मोजायचा आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं एकदम फेस टू फेस जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी मोजायचा. तर साधारणतः बघू शकताय तुम्ही, एकदम फेस टू फेस जर घेतलं तर साधारणतः 2 फूट 8 इंच या ठिकाणी येते. मी तुम्हाला दाखवतो, तिकडे तिकडे करायची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे आहे ते 2 फूट आणि 9 इंच जे आहे ते याचा घेरा जो आहे तो साधारणतः हा घेरा भरलेला आहे. आणि याचं जे लांबी आहे बोकडाची, तर ती लांबी किती भरते हे आपल्याला त्या ठिकाणी मोजायचे. तर लांबी मोजण्यासाठी हा जो पुढचा फर्रा आहे, या फर्ऱ्यापासून ते साधारणतः याचं मागचं जे गुदद्वार आहे ते गुदद्वारापर्यंत आपल्याला या ठिकाणी याचं अंतर घ्यायचं आहे. तर ते हे अंतर साधारणतः 1-2 इंच कमी जास्त असते तुमच्या बॉडीच्या ह्याच्यानुसार. तर साधारणतः हे हे अंतर बघा, बघू शकताय, एकदम वरतून कंबरड्यावरून घ्यायचं तर साधारणतः 2 फूट 10 इंच हे अंतर आहे. 2 फूट 10 इंच म्हणजे लांबी झाली तुमची बोकडाची 2 फूट 10 इंच आणि जे घेरा आहे तो साधारणतः 2 फूट 9 इंच. म्हणजे लांबी आणि घेरा याच्यामध्ये थोडाफार 1-2 इंचाचाच फरक असतो, जास्त काय मोस्टली नसतो. आणि ह्याच्याद्वारे आपल्याला एक अंदाज येतो, म्हणजे एकदम ॲक्युरेट वजन येईल असं नाही, परंतु 1-2 किलोचा साधारणतः इकडे तिकडे फरक पडतो. पण त्यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की साधारणतः हा बोकड किती किलो वजनाचा भरू शकतो. तर साधारणतः आपण कॅल्क्युलेशन जर केलं, तुम्ही करू शकताय, तर साधारणतः 2 फुटाचे 24 इंच असतात, एका फुटामध्ये 12 इंच, बरोबर आहे. 2 फुटाचे 24 इंच आणि वरती 9 भरलेला आहे, 24.9, 24 आणि 9 तुमचे झाले 33. 33 फूट हा झाला घेरा त्याचा इकडचा 33 इंच. आणि ही जी आहे ती लांबी जी आहे ती 2 फूट आणि 10 इंच भरलेली आहे, तर ती झाली 34. तर या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, ही जी भरलेली आहे ही, तर हे चा स्क्वेअर करायचं, म्हणजे 33 गुणिले 33, जे त्याची घेरा आहे, घेराचा स्क्वेअर करायचा आहे, घेरा गुणिले घेरा मल्टिप्लाइड बाय गुणिले तुमची जी आहे ती लांबी करायची. बघा लांबी, तर लांबी आहे तुमची 34, 33 गुणिले 33 गुणिले 34 आणि जे आहे तर त्याला टोटल येणारी जी व्हॅल्यू आहे त्याला तुम्हाला 660नं डिव्हाइड करायचे. तर त्याप्रमाणे साधारणतः एक 53 किलोच्या आसपास वजन आपल्या या ठिकाणी या बोकडाचं जाते. तर 53 किलो वजनाचा बोकड आज तुम्ही जर बघितलं मार्केट व्हॅल्यूनुसार तर साधारणतः एक 21,000 रुपयेच्या आसपास ह्याची किंमत व्हायला पाहिजे आपल्या हिशोबाने. आणि मुंडी ही वेगळं धरलं जातं, मुंडी आणि बाकीच्या गोष्टी ते एक 500 रुपये धरून झाला तर साडे एकवीस 22,000 रुपये, 22,000पर्यंत 2 किलो इकडे तिकडे आपण धरलेलं तर 55 किलो आपल्याला बोकडा आरामात भरायला पाहिजे. 55 किलोचे 22,000 रुपये होतात आणि मुंडीचे एक 500, साधारणतः एक मार्केट व्हॅल्यूनुसार हा बोकड आपला 22,000 रुपयाला आजच्या किमतीला 400 रुपये किलोप्रमाणे जायला पाहिजे. आजचं बोकडाचं वेट जे जे आहे साधारणतः जिवंत वजन जे मार्केटमध्ये प्राईस आहे तर ती 400 रुपये किलोप्रमाणे मार्केटमध्ये चाललेलं असते. तर मग आज तुम्ही म्हणाल की साधारणतः मार्केटमध्ये जर गेलो तर बोकडाचं जे मटण आहे ते साधारणतः 700 रुपये किलो आहे आणि इकडं 400 रुपये किलोने जिवंत वजनाला परवडते का? तर साधारणतः परवडते. का परवडते तुम्हाला सांगतो. तर साधारणतः हे बोकडाचं जिवंत वजन जे आहे 100 किलो जिवंत वजन जर असेल तर त्यातलं साधारणतः 60 ते 65% हे मटण पडत असतं. 60 ते 65% साधारणतः एक 60% जर तुम्ही धरलं तर 100 किलो जिवंत वजनाला 60%, तर ह्याचं वजन 55 किलो आहे. तर त्यानुसार जरी 1 किलोचं जरी केलं 7 चौकोन 42, 420 रुपये किलो सध्या मार्केटमध्ये चालायला पाहिजे. परंतु काही लोक घेतात, काही लोक नाही घेत. परंतु सध्याचं जे मार्केट व्हॅल्यू आहे ते 400, 420, 425 जिथल्या तिथल्या एरियानुसार चालू आहे. तर तुम्ही सरळ 700 गुणिले 60 करून बघा, 7 चौकोन 42, 420 रुपये जिवंत वजनाचे साधारणतः प्राईस पडते. 400 म्हणजे ॲक्च्युली 420 ते 450 पाहिजे, परंतु देत नाही. 400 रुपयाने दिलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी परवडते आपल्याला विकण्यासाठी. म्हणजे हा जर बोकड आज 22,000 रुपये किंमत व्हायला पाहिजे, तो बोकड जर तुम्हाला फायनल 18,000 गाजगीज घालून मागत असेल तर 4,000 रुपये नफा तुम्ही कशासाठी सोडायचा? तर नेला जिवंत वजनावरती तर द्या, नाही नेला ती किंमत आल्याशिवाय बोकड सोडायचा नाही. म्हणजे हे ह्या पद्धतीनं जर तुम्ही ह्याच्यातली गणितं केली तर 100% तुमचं जे आहे ते तोट्यामध्ये कोणतीही गोष्ट जाणार नाही. कारण विकताना खूप गडबड होते आणि ज्यावेळी व्यापारी येतात एकदम गडबड करतात, द्या द्या द्या, असं द्या, असं तसं काय होतंय, म्हणजे या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणजे जे आपल्यासोबतही घडलेलं आहे त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही वेट वजन करा. एक साधारणतः अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही वजन करायला. पहिलं वजन करायचं आणि मगच तुमचे पिल्लं जे आहे ते पिल्लं तुम्हाला जे आहे ते विकायचे. तोपर्यंत अजिबात विकू नका, गडबड करू नका आणि ह्याच पद्धतीनं करा.
कुणाला जुन्या माणसाला दाखवायची गरज नाही, कुठल्या अनुभवी माणसाला दाखवायची गरज नाही, कारण प्रत्येकजण स्वतःचा नफा सोडल्याशिवाय त्या ठिकाणी कोणी येत नाही. त्याच्यामुळं जे काय करायचं ते स्वतः आत्मसात करा, स्वतः शिका आणि त्याच्यामधून तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही स्वतः करू शकता. तर बघा मित्रांनो, हा बोकड जो आहे तो आपल्याला त्या ठिकाणी विक्रीसाठी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी कॉल करू शकता. तुमच्या समोर वेट केलेला आहे. आजची जी तारीख आहे, आजची तारीख तुम्हाला माहिती आहे, 18 तारीख आहे आज, 18 जानेवारी, 18 जानेवारी आणि आजच व्हिडिओ आपण शूट करतोय. तर बऱ्याच दादांनी खूप कमेंट केलेल्या आहेत व्हिडिओजवरती, तर सॉरी फॉर that. Actually काय पाठीमागचा जो कालावधी होता, जो 3-4 महिने साधारणतः एक 3 महिने तर मला वाटते गेलेले आहेत की मी व्हिडिओ दिलेला नाही आहे याच्यावरती. परंतु त्या कालावधीमध्ये खूप सारी रानातली कामं होती आणि जॉबचं पण चालू असते, त्याच्यानंतर ह्या मेंढ्यांचं, ह्याच्यामधून व्हिडिओ काढण्यासाठी म्हणजे असं स्पेसिफिक टाईम न मिळाल्यामुळं आपल्याला या ठिकाणी थोडंसं क्षमस्व असावं. याच्या पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ देण्याची जिम्मेदारी माझी आहे. इथून पुढे 100%. बऱ्याच दादांनी खूप सगळ्या कमेंट केलेल्या आहेत की दादा तुम्ही व्हिडिओ देत नाही, तुमचे व्हिडिओ शिवाय करमत नाही. काय दादांनी तर असे असे व्हिडिओ केले तर आहात का जिवंत का नाही, तर दादांना आहे, आज तुमच्या भेटीसाठी आलेलो आहे. खूप हे हे जे बोलणं आहे तुमचं प्रेमाचं आहे, मला हे जाणवते, परंतु असू द्या, समजून घ्या. आणि याच्या पुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर येत आहेत. तर ही सगळी पिल्ले ह्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला फार्ममध्ये तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं फार्म ग्रो व्हायला लागलेला आहे. आत्ताशी ग्रो व्हायला सुरुवात झालेली आहे. इथून पुढे सगळे अपडेट तुम्हाला डेफिनेटली मिळतील. कशी वाटली माहिती? छान वाटली असेल. आता बाकीच्यांसारखं काही कॅल्क्युलेशन स्क्रीनवरती वगैरे नाही केलेलं, परंतु मी जे सांगितलेलं तो फॉर्म्युला बघा. घेऱ्याचा स्क्वेअर करायचा गुणिले लांबी भागिले 660 आणि त्याप्रमाणे वेट काढायचं. तुम्हाला याचं वेट मिळून जाईल, जिवंत वेट. आणि जिवंत वेट गुणिले 400 रुपये प्रमाणे आलं गिऱ्हाईक देऊन टाका, नसेल तर गडबड करू नका आणि विकू नका. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असेल चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुमच्या प्रेमातून आज आपले सबस्क्रायबर 1500च्या पुढे गेलेले आहेत. म्हणजे एकदम छानपैकी तुमचा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम, असंच प्रेम राहू द्या. 100% मी ही तुम्हाला खरीच माहिती दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय Balumama.